आकाशवाणी MUMBAI. रश्मी पाटकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. जागतिक आरोग्य दिनानिमित्त देशभरात विविध जनजागृतीपर कार्यक्रम. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू पोर्तुगाल आणि स्लोव्हाकियाच्या दौऱ्यावर. अमेरिकेच्या टॅरिफ धोरणांमुळे शेअर बाजारांमध्ये मोठी घसरण. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्सची तीन हजारपेक्षा जास्त अंकांनी घसरगुंडी. आणि I S S F नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत दहा मीटर एअर रायफलमध्ये रुद्रांक्ष पाटीलनं पटकावलं सुवर्णपदक. आरोग्यविषयक जागरूकता वाढवण्यासाठी आज जगभरात सर्वत्र आरोग्य दिवस साजरा केला जात आहे. जागतिक आरोग्य संघटनेची स्थापना एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये या दिवशी झाली. या वर्षीच्या आरोग्य दिवसाची मध्यवर्ती संकल्पना निरोगी सुरुवात, आशादायक भविष्य अशी आहे. माता आणि नवजात बालकांच्या आरोग्यावर लक्ष केंद्रित करणं हा या संकल्पनेमागचा हेतू आहे. येत्या आंतरराष्ट्रीय योग दिवसाला पंच्याहत्तर दिवस उरलेले असताना आयुष मंत्रालयाअंतर्गत मोरारजी देसाई योग संस्थेनं आजपासून पंच्याहत्तर दिवसांच्या योग महोत्सवाचं ओडिशामध्ये भुवनेश्वर इथं आयोजन केलं आहे. जागतिक आरोग्य दिनानिमित्त आज MAHARASHTRAत विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. MUMBAIत MAHARASHTRA आरोग्य सन्मान सोहळा दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून यावेळी आरोग्य सेवा क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या संस्थांचा गौरव करण्यात येणार आहे. तसंच विविध आरोग्य सेवा योजनांचा प्रारंभही करण्यात येणार आहे. सहा जिल्ह्यांमध्ये डायलिसिस सुविधेचं उद्घाटन, ई सुश्रुत या संकेतस्थळाचा विस्तार, शुश्रूषागृह नोंदणी प्रणालीचं ऑनलाईन प्रमाणपत्र वितरण इत्यादी उपक्रमांचा त्यात समावेश आहे. अधिक सुदृढ आणि निरोगी जग निर्माण करण्याचा संकल्प प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जागतिक आरोग्य दिनानिमित्त दिलेल्या संदेशात पुन्हा एकदा व्यक्त केला आहे. कोणत्याही प्रगतिशील समाजाचा पाया आरोग्य हाच असतो, असं त्यांनी म्हटलं आहे. केंद्रीय आयुष मंत्रालयाने मोरारजी देसाई राष्ट्रीय योग संस्थानाच्या सहकार्याने आज सकाळी कलिंगा मैदानात योग महोत्सवाचं आयोजन केलं होतं. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं. यंदाच्या आंतरराष्ट्रीय योग दिनाला पंच्याहत्तर दिवस बाकी असताना सुरू केलेल्या उलटी गिनती या कार्यक्रमाविषयी प्रतापराव जाधव यांनी अधिक माहिती दिली.
अंतर्राष्ट्रीय स्तर पर हमारे देश की जो धरोहर है, हमारे देश का जो पुराने जमाने से योगा चलते आ रहा है, उसको पूरे दुनिया में ले जाने का काम हमारे आदरणीय प्रधानमंत्री जी ने किया. ये ग्यारहवां जो हमारा योग दिवस हम इक्कीस जून को मना रहे हैं, तो उसका सौ दिन का काउंटडाउन कार्यक्रम हमने तय किया था और हर पच्चीस दिन के बाद में देश के हर एक कोने में ये कार्यक्रम होने जा रहे हैं.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू पोर्तुगाल आणि स्लोव्हाकियाच्या दौऱ्यावर असून काल त्या पोर्तुगालमध्ये पोहोचल्या आहेत. पोर्तुगाल दौऱ्यात राष्ट्रपती मुर्मू पोर्तुगालच्या राष्ट्रपती मार्सेलो रेबेलो डी सौसा यांची भेट घेऊन शिष्टमंडळस्तरीय चर्चा करतील. पोर्तुगालचे प्रधानमंत्री लुईस मोंटेनेग्रो आणि त्यांच्या संसदेचे प्रमुख जोस पेड्रो अयुगुर ब्रँको यांचीही त्या भेट घेणार आहेत. गेल्या सत्तावीस वर्षांमधली भारताच्या राष्ट्रपतींची ही पहिली पोर्तुगाल भेट आहे. या भेटीमुळे भारताच्या पोर्तुगालसोबतच्या संबंधांना नवी चालना मिळेल. स्लोव्हाकियाच्या दौऱ्यात राष्ट्रपती मुर्मू स्लोव्हाकियाचे राष्ट्राध्यक्ष पीटर पेलेग्रिनी आणि प्रधानमंत्री रॉबर्ट फिको यांच्याशी द्विपक्षीय चर्चा करतील. नौदल कमांडर्स परिषद दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आवृत्तीच्या दुसऱ्या टप्प्याला आज नवी दिल्लीत सुरुवात झाली. या परिषदेत सर्वोच्च पदावरच्या नौदल अधिकाऱ्यांमध्ये धोरणात्मक तसंच प्रशासकीय मुद्द्यांवर चर्चा होणार आहे. चार दिवस चालणाऱ्या या परिषदेत हिंद महासागर क्षेत्रातल्या भारतीय नौदलाच्या भूमिकेला बळकटी मिळण्याच्या दृष्टीनेही चर्चा होणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या सत्तावीस एप्रिल रोजी मन की बात या कार्यक्रमाद्वारे आकाशवाणीवरून देशदेशीच्या श्रोत्यांशी संवाद साधणार आहेत. हा या कार्यक्रमाचा एकशे एकविसावा भाग असेल. कार्यक्रमाकरता आपल्या सूचना किंवा प्रश्न एक आठ शून्य शून्य एक एक सात आठ शून्य शून्य या टोल फ्री क्रमांकावर नोंदवता येतील. नरेंद्र मोदी ॲप किंवा माय जीओव्ही ओपन फोरमद्वारे देखील सूचना नोंदवता येतील. येत्या पंचवीस तारखेपर्यंत येणाऱ्या सूचनांचा विचार करण्यात येईल. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी नवं करधोरण लागू केल्यानंतर व्यापारविषयक चर्चा सुरू करण्यासाठी पन्नासहून अधिक देशांनी व्हाईट हाऊसशी संपर्क साधला आहे. यामुळे गेल्या आठवड्यात शेअर्सचं मूल्य घसरल्यानं अमेरिकेचं सुमारे सहा ट्रिलियन डॉलर्सचं नुकसान झालं असलं तरी ट्रम्प प्रशासनातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या शुल्काला आपला पाठिंबा कायम ठेवला आहे. गेल्या बुधवारच्या घोषणेनंतर पन्नासहून अधिक देशांनी अमेरिकेशी वाटाघाटी सुरू केल्या आहेत. तैवानचे राष्ट्राध्यक्ष लाई चिंग ते यांनी व्यापारी चर्चेचा पाया म्हणून शून्य शुल्काचा प्रस्ताव ठेवला असून व्यापारातले अडथळे दूर करण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचं स्पष्ट केलं आहे. तैवानच्या कंपन्यांकडून अमेरिकेतली गुंतवणूक वाढवण्याचं आश्वासन दिलं असल्याचं अर्थमंत्री स्कॉट बेसेंट यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना सांगितलं. ट्रम्प यांनी विश्लेषक आणि गुंतवणूकदारांच्या अपेक्षेपेक्षा अधिक आक्रमक जागतिक शुल्क प्रणालीची घोषणा केल्यानंतर दोन दिवसात अमेरिकन शेअर्स सुमारे दहा टक्क्यांनी घसरले. विश्लेषक आणि मोठ्या गुंतवणूकदारांनी शेअर बाजारातल्या या घसरणीला ट्रम्प यांची शुल्कवाढ जबाबदार असल्याचं म्हटलं असून महागाई वाढण्याचा आणि आर्थिक विकासाला हानी पोहोचण्याचा धोका असल्याची भीती बहुतेक अर्थतज्ज्ञ आणि अमेरिकन फेडरल रिझर्व्हच्या प्रमुखांनी व्यक्त केली आहे.
शेअर बाजारावर आज आठवड्याच्या सुरुवातीलाच तीव्र घसरण पाहायला मिळाली आहे. MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स तीन हजारांपेक्षा जास्त अंकांनी घसरला असून निफ्टी एक हजारांहून अधिक अंकांनी घसरला आहे. सध्या सेन्सेक्स तीन हजार तीनशेपेक्षा जास्त अंकांनी घसरून बहात्तर हजार सहासष्ट अंकांच्या आसपास व्यवहार करतो आहे, तर निफ्टीही एक हजारापेक्षा जास्त अंकांनी घसरून एकवीस हजार आठशे अंकांच्या आसपास व्यवहार करतो आहे. रिझर्व्ह बँकेच्या चलनविषयक धोरण समितीची तीन दिवसीय बैठक आजपासून MUMBI त सुरू झाली. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षातली ही पहिलीच बैठक आहे. या बैठकीत रेपो दरांवर चर्चा होईल. सध्या रेपो दर सहा पूर्णांक पंचवीस दशांश टक्के असून या बैठकीत या दरात होणाऱ्या बदलांवर अर्थतज्ञ आणि बाजार विश्लेषकांचं लक्ष आहे. प्रधानमंत्री मुद्रा योजनेअंतर्गत आजपर्यंत बत्तीस लाख कोटींपेक्षा जास्त रकमेच्या कर्जाचे बावन्न कोटीहून अधिक अर्ज मंजूर करण्यात आले आहेत. यापैकी सत्तर टक्के अर्ज महिला उद्योजकांनी घेतल्याचं आकडेवारीतून समोर आलं आहे. तर एकूण कर्जापैकी पन्नास टक्के कर्ज अनुसूचित जाती जमाती आणि इतर मागासवर्ग प्रवर्गातल्या उद्योजकांनी घेतलं आहे. लघु उद्योजकांना सक्षम करण्यासाठी ही योजना दोन हजार पंधरापासून सुरू करण्यात आली आहे. भारताचा टेनिसपटू रोहन बोपण्णा आणि त्याचा अमेरिकन जोडीदार बेन शेल्टन यांनी फ्रान्समध्ये सुरू असलेल्या मोंते कार्लो मास्टर्स स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. बोपन्ना आणि शेल्टन यांनी काल झालेल्या सामन्यात अर्जेंटिनाचा फ्रान्सिस्को सेरेंडोलो आणि चिलीचा अल्जेंद्रो यांचा सहा तीन सात पाच असा पराभव केला. उपांत्यपूर्व फेरीत या जोडीचा सामना इटालियन खेळाडू सिमोन बोलेल्ली आणि आंद्रेया वावासोरी यांच्याशी उद्या होणार आहे. पुरुष दुहेरीच्या पहिल्या फेरीत भारताचा युकी भांबरी आणि त्याचा जोडीदार अलेक्सी पॉपेरिन याचा सामना जर्मनीचा लान जान लेनार्ड स्ट्रफ आणि ऑस्ट्रेलियाचा अलेक्स डी मिनोर यांच्याशी आज होणार आहे. विश्वविजेता रुद्रांक्ष पाटील यानं ब्युनोस आयर्स इथं सुरू असलेल्या I S S F नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत दहा मीटर एअर रायफलमध्ये पुरुषांच्या गटात सुवर्णपदक पटकावलं. भारताचं या स्पर्धेतलं हे दुसरं सुवर्णपदक असून या स्पर्धेत भारताच्या खात्यात आतापर्यंत चार पदकं जमा झाली आहेत. MAHARASHTRA च्या रुद्रांक्षनं अंतिम फेरीत दोनशे बावन्न पूर्णांक नऊ गुणांचा वेध घेतला. विश्वचषक स्पर्धेतलं हे त्याचं दुसरं वैयक्तिक सुवर्णपद आहे पदक आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागाने MAHARASHTRA, मध्य प्रदेश आणि ओदिशातल्या एकवीस शहरांना उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे. बिहार आणि उत्तर प्रदेशासह अन्य भागातही उष्णतेच्या झळा तीव्र होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. गुजरातमध्ये कच्छ आणि सौराष्ट्रमध्ये आज उष्णतेच्या लाटेचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. या भागांमध्ये रात्रीही तापमान जास्त राहण्याची शक्यता आहे. पश्चिम राजस्थानाला ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून उर्वरित गुजरात, उर्वरित राजस्थान, हिमाचल प्रदेश, पंजाब, हरियाणा आणि उत्तर प्रदेशाचा पश्चिम भाग यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. कोकण आणि गोव्यात उष्ण आणि दमट वातावरण राहण्याची शक्यता आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. जागतिक आरोग्य दिनानिमित्त देशभरात विविध जनजागृतीपर कार्यक्रम. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू पोर्तुगाल आणि स्लोव्हाकियाच्या दौऱ्यावर. अमेरिकेच्या टॅरिफ धोरणांमुळे शेअर बाजारांमध्ये मोठी घसरण. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्सची तीन हजारांपेक्षा जास्त अंकांनी घसरगुंडी. आणि I S S F नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत दहा मीटर एअर रायफलमध्ये रुद्रांक्ष पाटीलनं पटकावलं सुवर्णपदक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.